मी नरेंद्र गोलेच्छा, कारंजा नगर परिषदचा दोन वेळा अध्यक्ष राहिलेलो आहे आणि गेल्या 40 वर्षात नगर परिषदमध्ये विविध पदावर काम केलेलं आहे. आताच नगर परिषदच्या निवडणुका पार पडल्या, अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षाही विपरीत घडलं आणि मला पराभव माझ्या सुनेला पाहावा लागलं. परंतु मनात फार इच्छा होत्या, त्या पूर्ण होऊ नाही शकल्या कारंजाच्या विकासाकरिता. कारण याला इच्छाशक्ती हवी असते, परंतु इच्छाशक्ती माझ्या अनुभवामुळं पूर्ण होती. आता विषय असा आहे की आपण आता मेन रोडनं केव्हाही फिरा, कोणत्याही याच्यात जिथं जिथं स्क्वेअर आहे आणि त्याला राजनीती महत्त्व आहे, कुठं सामाजिक महत्त्व आहे, कुठं ऐतिहासिक महत्त्व आहे. सुरुवात करू आपण जयस्तंभ चौकपासून. जयस्तंभ चौक, शिवाजी महाराजचा पुतळा, सुभाषचंद्र बोसचा पुतळा, गाडगे बाबाचा पुतळा, ज्योतिबा फुलेचा पुतळा, ह्या सर्व जे आदरणीय व्यक्तींच्या पुतळे होते तिथं इतकं सौंदर्य केलं होतं मी, त्याला आज 25 वर्ष पूर्ण होत आहे. मधल्या काळात मला 2-2.5 वर्षाचा कार्यकाल मिळाला, परंतु कुबडे घेऊन मी शासन चालवत होतो. डायरेक्ट इलेक्शनमध्ये हे असते की 2.5 वर्ष तरी तुम्हाला कोणी हात नाही लावू शकत, तुम्ही डेव्हलपमेंट करू शकता. आज या सर्व स्क्वेअरचं जर पाहिलं तर इतकी विटंबना झालेली आहे की ते भाजी मार्केट आहे की त्या जयस्तंभ आहे की शिवाजी महाराजचा पुतळा आहे की काय आहे हे कळायलाही मार्ग नाही. मी कधी हे नाही म्हणणार की गोरगरिबांच्या मजुरीवर, रोजंदारीवर काही फरक पडावा, परंतु काही ठिकाणं असं असतात तिथं अतिक्रमण नाही झाले पाहिजे. आणि नगर परिषदचं कर्तव्य आहे, कर्तव्य आहे, पोलीस डिपार्टमेंटचं कर्तव्य आहे की त्यांनी नगर परिषदला हे कळवायला पाहिजे की हे ट्रॅफिक रोड आहे, इथलं अतिक्रमण हटवा. कमीत कमी या 5-6 ठिकाणचं जे अतिक्रमण आहे ते तरी दूर करा. असं तर पूर्ण गावातच अतिक्रमण आहे, परंतु आता रोजगार नाही, काही पर्याय नाही आहे, परंतु जे ठराविक आहे ते तरी आपण करा, हे फवारे सुरू करा. मधात मला असं कळलं होतं, एक वेळ असा आला होता की शिवाजी महाराजचा पुतळा तिथं जे बंद आहे त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडून 25 ते 30 लाख रुपये मागितले होते. खरं पाहिलं तर तिथं काहीच नाही आहे. जास्तीत जास्त ते 15 ते 20 हजारमध्ये ते सुरू होऊ शकते. तसंच जयस्तंभ चौक, आंबेडकर चौक हे सर्व फवारे सुरू होते. फक्त इच्छाशक्ती पाहिजे, काही करायचं आहे तर हे होऊ शकते आणि त्याच्या बाजूचं अतिक्रमणही हटवा अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. मला मनापासून असं वाटते की माझी प्रांजळ इच्छाही असली, परंतु जेठू सेठची इच्छा असल्यामुळं कोणी त्याला पूर्ण होऊ देईल असं वाटत नाही. दुसरं, मी नगर परिषदच्या आर्थिक विकासासाठी म्हटलं होतं. 2002मध्ये मी नोटिसा बजावल्या होत्या सर्वांना की हे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे नगर परिषदचे, यांचं दर 10 वर्षांनी वाढ झाली पाहिजे, हे शासनाचा नियम आहे. मला वाटते 5 वर्ष ते 10 वर्षाचं काहीतरी आहे, आजपर्यंत झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आता जयस्तंभ चौकचं घेतलं तर एका दुकानाचं भाडं फक्त 400 रुपये आहे. जेव्हा की दुकानदार जे फुटपाथवर बसते त्यांच्याजवळून आपण 15 रुपये 20 रुपये रोज घेतो, म्हणजे तेही 600 रुपये होते. आणि पक्क्या बांधकामाच्या मोक्याच्या ठिकाणचे दुकानं आहे त्यांना फक्त 400 रुपये महिना आहे. हे विसंगती आहे, ते दूर करून त्यांनाही परवडेल दुकानदारांना आणि नगर परिषद यांनी मार्ग काढायला पाहिजे. त्याबद्दल मी अध्यक्ष असताना प्रयत्न केले, परंतु काही जे भाडेकरू होते ज्यांना दुकानं दिलं ते कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, सेशन कोर्टात गेले आणि त्याच्यावर स्टे आणला. त्याच्यानंतर माझा कार्यकाळ संपला, कोणी लक्ष नाही दिलं. ते केस काय झाली अजूनही काही माहीत नाही, चालू आहे की नाही. हे नगर परिषदच्या फायद्याच्या दृष्टीनं आहे, तर याच्याकडेही लक्ष द्यायला पाहिजे. आणि अतिक्रमण स्क्वेअर ते चौकाचे जे आहे, जिथं पुतळे आहे, फाउंटन्स आहे, तिथल्या आजूबाजूचे तरी काढा, त्यांना दुसरीकडे बसू द्या ना कुठेही. तसंच एक उदाहरण बायपासचं आहे, तिथं भर रस्त्यावर मटणच्या दुकानं आहे, कापण्याच्या विक्रीचे. अनेक वेळा आंदोलन झालं, काहीच नाही.
त्यांना सरकवतात, दुसऱ्या दिवशी सुरू करून देतात. ते मेन रोड आहे, तिथं आपल्या कायद्याप्रमाणे त्यांना आपण स्लॉटर हाऊस दिलेला आहे, सर्व बांधून दिलेलं आहे माझ्या रेंजमध्येच. तिथं कापा, काही करा, परंतु ते भर रस्त्यावर चालू आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. सर्व आपापल्या मताची गिनती पाहतात, त्या हिशोबानं त्यांना पाठिंबा देतात. लोकांचं जे व्हायचं ते होते, आंदोलन करतात, काही करतात. या बाबीकडे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आता लक्ष दिलं नाही तर काय होईल? मी रस्त्यावर तर उतरणार नाही, परंतु मी वरच्या लेवल गव्हर्नमेंटपर्यंत हे निश्चित पोहोचवणार की हे काय चालू आहे. त्यांचे पत्रकार लोकांनाही माझी विनंती आहे की आपण रात्रंदिवस मेन रोडवरून इकडे जातात का, तुमच्या वर्तमानपत्रात हे येऊ द्या वारंवार, कलेक्टर साहेबांना दिसू द्या, सर्वांना दिसू द्या की कारंजाचे काय हाल होऊ लागले. खरोखरच आम पब्लिकला त्रास होतोय. मी सरकारकडून याच्यावर नक्की दखल घेण्यात येईल.